स्त्री किती महान शब्द आहे ना, आणि किती वेगवेगळे नाते आहेत त्यामध्ये. स्त्रीला आदिशक्तीचं स्वरूप मानण्यात येतं. आपल्या संपूर्ण भारतामध्ये अशी शिकवण आहे.
वंदन गणपतीला, बुद्धीच्या देवता गौरीसुताला.
वंदन माझे आदिशक्तीला, ब्रह्मांड त्रैलोक्य संचालिकेला. वंदन माझे महासरस्वतीला, विद्या बुद्धीच्या देवीला. वंदन माझे श्री महालक्ष्मीला, वैभव सौभाग्याच्या देवीला. वंदन माझे शक्तीला. शक्ती, सती की पार्वती? शक्ती. वंदन माझे शक्तीला, तेजपुंज महाऊर्जेला. नमन माझे जिजामातेला, जिने सूर्य दिला मराठी साम्राज्याला. नमन माझे देवी अहिल्येला, मंदिर जीर्णोद्धार कार्याला. नमन माझे झाशीच्या राणीला, जिने पळविले इंग्रजांना. नमन माझे सावित्रीबाई फुलेंना, प्रथम स्त्री शिक्षिकेला. नमन माझे सिंधुताई सपकाळांना, अनाथांच्या मायेला. नमन माझे सुधामूर्तीला, इन्फोसिसच्या मालकिनीला. नमन माझे मेरी कॉमला, बॉक्सिंग वर्ल्ड चॅम्पियनला. नमन माझे संपूर्ण स्त्री शक्तीला.